जगन्नाथ मंदिराचा उघडला खजिना, सर्पमित्रांच्या उपस्थितीत शेहेचाळीस वर्षानंतर रत्न भांडार खुले. विशाळगडावरील परिस्थिती नियंत्रणात, दोषींवर गुन्हे दाखल करणारच, पोलिसांनी दिली माहिती. अतिक्रमण विरोधी आधीच निर्णय का नाही, संभाजीराजेंचा सरकारला सवाल. काँग्रेसची एकनिष्ठ गद्दारी केली नाही, काँग्रेसचा कारवाईचा इशारा. आमदार सैरभैर, आमदार देत आहेत स्वतःच्याच प्रामाणिकतेचा दाखला. ओबीसीने तुमचं काय घोडं मारलंय, छगन भुजबळ शरद पवारांवर संतापले. छगन भुजबळ शरद पवारांवर बोलले, विरोधक भुजबळांविरोधात एकवटले. जरांगे बारामतीत आंदोलन करा, सदाभाऊ खोत यांचा खोचक सल्ला. सोमवारी रत्नागिरीतील शाळा महाविद्यालयांना सुट्टी, पावसाचा जोर कायम, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मुख्यमंत्री शिंदेंची बुलेट सफारी, बुलेटवर बसून आषाढी यात्रेच्या तयारीची केली पाहणी.